गुन्हेगारीला आशीर्वाद कुणाचा? आम आदमी पार्टीचा सवाल. कधीकाळी सांस्कृतिक शहर म्हणून ओळख असलेल्या पुण्यामध्ये सातत्याने मारामारी, गँगवॉर, खंडणी, छेडछाड अशा पद्धतीचे गुन्हे घडत आहेत आणि अनेक कुविख्यात गुंडांना राजकीय आश्रय असल्याचं समोर येत आहे. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीतर्फे आज शिवाजीनगर मेट्रो स्टेशनजवळ दुपारी तीव्र निदर्शने करण्यात आली व सरकारला प्रश्न विचारण्यात आले. मारणे, घायवळ, आंदेकर, मोहोळ आदी टोळ्यांची नावे पुढे येत असून यांना सहाय्य केल्याचा आरोप प्रत्यारोप काही आजी माजी आमदार करीत आहेत. पुण्यामध्ये कोयता गँगवॉर जोरात असून पोलिसांचा आणि काही राजकीय नेत्यांचा वरदहस्त असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे सर्वसामान्य पुणेकर मात्र भयभीत झालेले आहेत. या अस्वस्थ हतबल पुणेकरांचा आवाज उठवण्यासाठी आम आदमी पार्टीतर्फे हे आंदोलन करण्यात आलं, असे आपचे राज्य प्रवक्ते मुकुंद किर्दत यांनी सांगितलं. गेल्या काही वर्षामध्ये सत्ताधारी भाजपचे आणि महायुतीतील काही नेते गुंडांच्या घरी भेट दिल्याच्या बातम्या येतात, तर कधी कुणाला बाहेर देशात पळून जाण्यासाठी मदत केल्याचे आरोप होत आहेत. त्यातच रस्त्यावरून चालणाऱ्या सामान्य माणसांवरही किरकोळ गोष्टीवरून चाकूने वार होण्याच्या घटना घडत आहेत. पोलिसांवरही हल्ल्याच्या बाबी आता समोर आल्या आहेत. दिवसा दुकानातून दागिने हिसकावून घेतल्याच्या घटना, अशा अनेक घटनांमुळे सर्वसामान्य माणसाला आपल्या कुटुंबियांची चिंता वाटत राहते. पोलीस आणि प्रशासनाने याविरुद्ध मोठी मोहीम राबवण्याची गरज असून राजकीय नेत्यांचा आशीर्वाद, कृपादृष्टी असणाऱ्यांचीही हयगय करू नये आणि ही गुंडगिरी नेस्तनाबूत करावी अशी अपेक्षा आम आदमी पार्टी व्यक्त करत आहे. या आंदोलनामध्ये आपचे मुकुंद किर्दत, धनंजय बेनकर, अक्षय शिंदे, सुभाष करांडे, सुरेखा भोसले, शंकर थोरात, किरण कंद्रे, निलेश वांजळे, मनोज शेट्टी, श्रद्धा शेट्टी, फेबियन सॅमसन, कुमार धोंगडे, संजय कटारनवरे, शीतल कांडेलकर, प्रमोद नाडे, सतीश यादव, अनिकेत शिंदे, स्वप्नील चौधरी, अंजना वांजळे, दिगंबर लालसरे आदी उपस्थित होते. राज्यातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर shivkaal news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. शिवकाळ न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.
देणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे गुंडगिरीला प्रोत्साहन देणाऱ्या देवेंद्र सरकारचं करायचं काय? अरे गुंडगिरीला राजाश्रय देणाऱ्या अजितदादांचं करायचं काय? अरे गुंडांसाठी काम करणाऱ्या चंद्रकांत दादांचं करायचं काय? अरे पुरे झाल्या पुण्याचे हात, अरे पुरे झाल्या पुण्याचे हात.